शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आदर्श गाव भराडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या गावामध्ये सुनील भाऊ गावडे यांच्या शेतावर आलेलो आहे. आणि या शेतावर येण्याचं कारण म्हणजे
बाहेर
बाहेरचं आवरण आहे, हे जर तुमचं व्यवस्थित तुम्ही टिकावलं नाही तर तो चाळीमध्ये सडणार.
पण आमच्या इकडे का आम्ही का एक सुद्धा
युरियाच वापरायचं.
युरियात ना.
दाना युरियाचा वापरत नाही.
एक बॅग आणली तर 2 एकराला पुरवा, पण तुम्ही प्रयोग बघा, तुम्हाला फायदा होणार.
तुम्ही कुठलाही खत टाका, जे झाड वडतं ना आतमध्ये ते एक फॉर्म असतो, त्याच फॉर्म मध्ये वडणार. आणि शेवटच्या पानाबरोबर जर तुम्ही 0-0-50 आणि बोरॉन या दोन गोष्टी जर दिल्या
ते नाही सोडत, 0-0-50 का नाही सोडत आम्ही जरा पाचीला
आणि त्याच्यात तुम्ही प्रॉब्लेम चूक काय करता तुम्हाला माहिती, 13-0-45 म्हणजे 13% नत्र आणि त्याच्यात ते नायट्रेट युक्त नत्र देताय त्यावेळेला तुम्ही.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आदर्श गाव भराडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या गावामध्ये सुनील भाऊ गावडे यांच्या शेतावर आलेलो आहे. आणि या शेतावर येण्याचं कारण म्हणजे सुनील भाऊंशी ज्यावेळेस आम्ही संपर्क केला, युट्यूबच्या प्रत्येक व्हिडिओला सुनील भाऊ कमेंट करायचे की ॲग्री डॉक्टर आमच्या शेतावर आले पाहिजे, ॲग्री डॉक्टरांना आम्हाला भेटायचे. आणि त्या विनंतीला मान देऊन आम्ही आज आलो. आणि ज्यावेळेस आम्ही सुनील भाऊंना संपर्क केला त्यावेळेस सुनील भाऊंनी सांगितलं की हे सगळं आदर्श गाव भराडी गाव हे सगळं गाव ॲग्रोस्टारचे प्रॉडक्ट वापरते, हे गावच ॲग्रोस्टारचं गाव आहे आणि इथं सगळे ॲग्रोस्टारला ओळखणारे शेतकरी आहे. मग म्हणलं आवर्जून सुनील भाऊंचा विनंतीला मान देऊन आपण आज या गावामध्ये जायचं आणि या गावामध्ये आपल्या जे शेतकरी बांधव आहेत त्यांना भेटण्याचा आपण आज मिटिंगचं आयोजन केलं होतं. मिटिंग नंतर आज आपण आलोय रणधीर या ॲग्रोस्टारचा जो काही कांदा बियाणं आहे, खास करून रब्बी हंगामासाठीचं हे बियाणं आणि रणधीरच्या कांदा प्लॉटवर पीक पाणीसाठी आज आपण इथं उपस्थित आहे. सुनील भाऊ, याची लागवड कधी केलेली आपण?
आपण आता 2 महिन्याचं होईल ते 31 डिसेंबरला.
1 जानेवारी.
31 डिसेंबरला याची लागवड केलेली आहे, म्हणजे 2 महिने याचा पूर्ण झालेले आहेत आता.
हो.
तुमचा काय अनुभव? आता तुम्ही इथं रणधीर लावलाय आणि बाकीचं पण बियाणं या वर्षी तुम्ही दोन्ही पण प्रयोग केलेले, म्हणजे इतर पण, तर तुलनेने तुम्हाला काय वाटतं, याच्यात काय चांगल्या गोष्टी जाणवल्या तुम्हाला?
हं. हं. तुलनेने याची उगवण क्षमता एक नंबर झाली.
चांगली आली.
100% उगवण क्षमता झाली.
बर,
आणि जे आता आमचं रान इकडे कमजोर आहे आणि त्या बाजूला जर रान आमचं चांगलं आहे, तरी त्या रानाच्या तुलनेत आमचं तिकडल्या चांगलं आहे.
हो हो, चांगलं आहे. हा, हे पीक म्हणजे दोन्ही सारखं दिसतंय.
दोन्ही सारखं दिसतंय एक.
रान हलका असून आपल्याला याचा जोम चांगला दिसतो.
हां. हो.
आणि याला किती फवारण्या झाल्या 2 महिन्यात?
आता तिसरी फवारणी केली आता मी 2-3 दिवस झाले.
2-3 दिवसापूर्वी.
हं.
याला ज्या फवारण्या केल्या तर कीड रोग येण्यापूर्वी केल्यात का कीड रोग आल्यानंतर केल्या?
हं. नाही, कीड रोग येण्यापूर्वी केलेत.
येण्यापूर्वी केल्या. तर याला कोण तुम्हाला मार्गदर्शन करतं,
आम्ही पूर्ण AgroStar ॲपवरून ते आम्हाला Agri doctor संपूर्ण सल्ला देतात.
सल्ला देतात? फोन वगैरे करता तुम्ही?
आम्ही हो फोन करतो, आम्ही त्यांना फोटो पाठवतो, ते आम्हाला त्याच्यावर सजेशन देतात.
ओके, बर. मग आता तुमचा काय अनुभव आहे, ज्यावेळेस आपण याला 2 किंवा 3 फवारण्या तुम्ही म्हणता केल्या, तर इतर कांद्याचे जे काही प्लॉट आहे किंवा गावातले इतरही काही शेतकऱ्यांचे, त्यांच्यापेक्षा आपले फवारणी कमी झाल्या, म्हणजे खर्च कमी झाला की कसा?
खर्च कमी झाला, कारण यांची औषधं एवढी महाग नाही आहेत.
खर्च कमी झाला. ओके,
1000-1200 अशाच लेवलनी बसतात.
बर,
आणि बाकीच्या दुकानदारांका आपण समजा गेलो तर ते काय करतात, हे घ्या दुसरं, हे घ्या, म्हणजे त्याच्यातून हा जोडीचं औषधं जास्ती जातात.
हा, त्याला जोडीत जास्त बर,
पण आपलं कसं त्यांना सांगितलं ना, आम्हाला गेल्या वर्षीपासून माहिती आहे का बुवा फास्टरचा औषधाचा रिझल्ट चांगला आहे, स्टेलरचा रिझल्ट चांगला आहे.
चांगला आहे. हो, तर तेच तुम्ही त्यावेळेस निवडता, बरोबर.
परत हा आम्ही सांगतो का आम्हाला हे औषध द्या, मग ते त्याप्रमाणे देतात आणि आम्हाला रिझल्ट पण त्याप्रमाणे येतोय.
हो, बर. हा जो रणधीर कांदाचा जो काही आज पीक प्रात्यक्षिक आपण पाहतोय, तर रणधीर कांद्याची खासियत आहे 120 दिवसात पक्व होणारा रब्बी हंगामातला हा वाण आहे. साधारणपणे ऑगस्ट महिन्यानंतर आपण याचं बियाणं खरेदी करू शकता आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 3 महिन्यात आपण जर नर्सरी बनवली आणि नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत जर लागवडीचा पुनर्लागवडीचा जर आपण पूर्ण केली तर आपल्याला अतिशय चांगलं उत्पादन मिळतं. साधारणपणे 90 mmचा आणि एक साधारण 70-80 ग्रॅम पासून पुढचा कांदा पण एकसारखा असा याचा कांद्याची खासियत आहे. याचा जो रंग आहे तुम्ही पाहत असाल तर आकर्षक गुलाबी रंग आहे, म्हणजे इतर कांद्याच्या तुलनेमध्ये याचा जो काही कलर आहे तर तो चांगला आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हा कांदा साठवाल तर तुम्ही हा साठवल्यानंतर ज्यावेळेस बाजारात न्याल त्यावेळेस बाकीच्या कांद्याचा रंग गडूळ होतो, तर याचा रंग गडूळ होणारच नाही. हा रंग जो याचा जो आकर्षकपणा आहे, ज्याला आपण अट्रॅक्टिव्ह म्हणतो, तर तो टिकून राहील. दुसरं असं की साठवणुकीसाठी हा जो वाण आहे तर याची साठवणूक क्षमता ही सर्वाधिक आहे. म्हणजे इतर वाणांच्या तुलनेमध्ये तुम्ही कोणत्याही वाण लावाल तर त्या तुलनेमध्ये याची साठवणूक क्षमता जास्त आहे, त्यामुळे साठवल्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त दिवस कांदा ठेवता येईल आणि तो ठेवल्यानंतर बाजारभाव ज्यावेळेस वाढतील त्यावेळेस तो तुम्हाला विक्रीसाठी घेऊन जाते. तर अशा पद्धतीने हा कांदा वाण आहे. तुम्ही जर पाहिलं मित्रांनो तर कांद्याचा खाली कंद बनतोय, 2 महिन्यामध्ये ही आपल्याला साईज दिसते आणि पात सुद्धा अतिशय चांगली आहे. सुनील भाऊंनी सांगितलं आपल्याला Agrostarच्या मार्गदर्शनातून मोबाईल ॲप असेल किंवा युट्यूबवर सगळी जी काही माहिती घेत असतात त्यातून त्यांनी या कांद्याचं नियोजन केलं आणि कमी खर्चामध्ये अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. मला असं वाटतं की अजून 2 किंवा 3 पाण्यानंतर आपल्याला हा कांदा पक्व झालेला असेल आणि याचा जो काही आकार आहे तर तो 90-100 ग्रॅमच्या आसपास नक्की गेलेला असेल. तर शेतकरी बांधवांनो, नक्की रब्बी हंगामामध्ये जर आपण कांदा लागवडीचा विचार करत असाल तर रणधीर Agrostarचा जो रणधीर आहे तर त्याचा आपण अवश्य विचार करावा. सुनील भाऊंनी जसं आपल्याला सांगितलं त्या पद्धतीने कमीत कमी खर्चामध्ये. आणि दुसरी एक गोष्ट अजून एक की ज्यावेळेस तुम्ही याची रोपवाटिका टाकली होती त्यावेळेस आपल्याला काय अनुभव होता, म्हणजे त्यावेळेसचे उगवण किंवा
त्यावेळेस असं झालं होतं, आम्ही दुसरीकडून 5 किलो बी आणलं होतं आणि हे आम्ही ट्रायल म्हणून बुवा आपल्याला घ्यावा म्हणून पहिलीच वेळ ट्राय करून बघू, जमलं तर जमलं, नाही तर नाही जमलं.
हो, पहिलीच वेळ आहे बाबा. हा, हो हो हो,
पण तो विषय असा झाला का त्याच्या 5 किलोपैकी 3 किलोचाच उतार झाला आणि हे 1 किलो टाकलं होतं याचा पूर्ण उतार झाला.
बर, उतार झाला म्हणजे याचा उतार तुम्ही तुमच्या अनुभवाप्रमाणे
तर
90% झाला.
90%
90
90%
आसपास झाला
हो
झाला.
आणि बाकी जे आणलं त्याचा 70% झाला.
हो.
म्हणजे तुम्हाला किमतीमध्ये हे परवडलं, कारण का तर तुम्हाला जेवढं अपेक्षित रान लागते
रान जास्त लागलं.
रान जास्त लागलं, बरोबर.
तेवढ्या याच्यात झालं.
आणि खरेदी करताना त्यावेळेस तुम्हाला वाटलं असेल किंमत जास्त आहे कमी आहे काय, असं काय नाही?
नाही, आम्हाला त्याचं काय
किंमत जास्ती
तसं काय?
झालं,
वाटली त्याची, पण आमच्याकडे AgroStar आम्ही क्विज दररोज खेळतो आम्ही.
हा, हो हो.
आमच्याकडे पॉईंट झाले ते 500-600, तर त्या पॉईंटमधून आम्ही काय केलं, आम्हाला ते 1800-1900 रुपयालाच किलो एक किलो पडलं.
<laughs> त्याच्यात बर बर.
त्याच्यामुळे आम्ही ते खरेदी केलं. आम्हाला काहीच वाटलं, स्वस्त भेटलं आम्हाला ते.
पॉईंट मध्ये खरेदी केल्यामुळे तुम्हाला त्याचा पण स्वस्त डिस्काउंट मिळाला. बर. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुनील भाऊंच्याच तोंडून ऐकलंय की कशा पद्धतीने त्यांनी कांदा पिकाचं नियोजन केलंय. मित्रांनो, कांदा पिकाची महत्वाची अवस्था आहे ही आत्ताची. यावेळेस आपल्याला दक्षता घ्यायची की कांद्यावर करपा आला नाही पाहिजे. पातीवर जर करपा आला तर तो कांद्यामध्ये उतरू शकतो आणि तो उतरलेला करपा कांदा चाळीमध्ये आपला कांदा खराब करू शकतो. त्यासाठी आपल्याला दक्षता घ्यायची. आपल्याला वाटत असेल ही पात खूप चांगली आहे, फवारणीची गरज नाही, परंतु शेवटच्या पाण्याच्या आधी जे पाणी देतोय आपण, शेवटून दुसरं असेल किंवा शेवटून तिसरं पाणी असेल, त्याला एक चांगलं बुरशीनाशक हे आपल्याला वापरलं पाहिजे. सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट एकत्र असणारं बुरशीनाशक आपण वापरलं पाहिजे. त्या बुरशीनाशकाचा वापर करून आपल्याला कांद्याची पात चांगली टिकवली तर यातला करपा खाली उतरणार नाही आणि आपला कांदा कोजळीची समस्या किंवा कांदा सडण्याची समस्या चाळीमध्ये होणार नाही. हा एक भाग. आणि दुसरं, ज्यावेळेस आपल्याला कांद्याची पात चांगली वाढलेली दिसते त्यावेळेस त्या पातीतला रस खाली उतरण्यासाठी म्हणून आपण 05234 असेल, 0050 असेल किंवा 6049 आणि सल्फर यासारखे जे काही ग्रेड असतात त्याची एक फवारणी आपण करू शकतो. त्यामध्ये वाढ नियंत्रकांचाही वापर आपल्याला करता येतो. या परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारे GA किंवा फुगवणीसाठीचा कोणताही घटक आपण वापरायचा नाही. फक्त आता आपल्याला वाढ थांबवायची आणि पातीमधला रस कांद्यामध्ये उतरवायचा, हे जर आपण काम करू शकलो तर या कांद्याचा आकार, कांद्याचा जो काही रंग आणि कांद्याचा आकर्षकपणा टिकतो. आणि मित्रांनो, कांद्याला बरेच शेतकरी म्हणतात की डबल पत्ती आला पाहिजे. डबल पत्ती येण्यासाठी ही कांद्याची जी बाहेरची पात आहे ही जर आपण टिकवू शकलो तर निश्चितच आपला कांदा डबल पत्ती येईल. जेवढी बाहेरची पात खराब होईल तेवढा कांदा डबल पत्ती होणार नाही आणि तो कांदा सुद्धा कांदा चाळीत चालणार नाही. त्यासाठी आपल्याला लक्ष द्यायचे की ही बाहेरची पात टिकवायची, मग ती कशाने टिकते, तर आपण कांद्याचं उत्पादन घेत असताना एक वेळेला कॅल्शियम आणि बोरॉनचा स्प्रे आणि एखाद्या वेळेला कॅल्शियम जमिनीतून अगदी 10 किलो प्रति एकर या प्रमाणात जर आपण वापरलं तर आपल्याला निश्चितच कांद्याची जी काही पात आहे तर ती बाहेरची चांगली राहते आणि मग याला जी डबल पत्ती येण्याची गोष्ट आहे तर ती तिथं होते. आता नियोजनात आपल्याला फक्त एक फवारणी बुरशीनाशकाची चांगल्यातल्या चांगल्या आणि एक फवारणी याच्यातला अन्नरस खाली उतरण्यासाठी एवढंच करायचंय आणि 2 पाणी या कांद्याला कदाचित 2 किंवा तिसरं पाणी, थोडंसं जमीन ही हलकी आहे तर तिसरं पाणी सुद्धा इथं बसू शकतं. अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचंय. पूर्ण पाणी वापसा आल्यानंतर, जमीन कोरडी झाल्यानंतर आपण कांद्याची काढणी करतोय, त्यानंतर याची पात लगेच कट करायची नाही, आपल्याला हा कांदा तसाच ठेवायचा आहे. या पातीतला रस याच्यात उतरण्यासाठी आपल्याला 6 दिवस 7 दिवस आठवडाभर हा कांदा तसाच ठेवायचा आहे. या दुसऱ्या कांद्याच्या पातीने हा कंद झाकायचा आहे आणि ह्या पातीने पुढचा कांदा झाकायचा आहे. अशा पद्धतीने ह्या शेतामध्ये आपण 4-6 दिवस ठेवू शकतो, पावसाचा वगैरे अंदाज घेऊन. त्यानंतर हा कांदा सगळा उचलून सावलीला साठवायचा आहे. परत एकदा 3-4 दिवस सावलीला हा कांदा राहिल्यानंतर आपल्याला याची काटणी करायची आणि काटणी करताना आपण कंदापासून हे अंतर जास्तीत जास्त ठेवायचे. जेवढं अंतर जास्त ठेवू, 2 इंच वगैरे जर अंतर आपण ठेवलं तर निश्चितच आपल्याला कांदा सडण्याची समस्या कमी येते आणि खालच्या मुळ्यांना आपल्याला बिलकुलही धक्का लावायचा नाही, फक्त वरच्या बाजूने आपण या कांद्याची काटणी करायची आणि ही काटणी केलेला कांदा परत एकदा आरण लावून ठेवायचा. आरण लावून ठेवल्यामुळे आपल्याला ही बाहेरची जी काही साल आहे तर ती अगदी कडक बनेल. जर आपण आरण लावली नाही आणि डायरेक्ट पोत्यात भरून किंवा डायरेक्ट चाळीमध्ये साठवायला गेलो तर ही बाहेरची साल कडक बनणार नाही. ही बाहेरची साल म्हणजे याचं स्वेटर किंवा जॅकेट आहे आणि हेच पूर्ण त्या कांद्याचं संरक्षण करते. त्यासाठी आपल्याला याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि मग ज्यावेळेस आपल्याला ही कडक पत्ती बाहेर मिळेल त्यावेळेस आपला कांदा चाळीत तर टिकेलच टिकेल, पण व्यापारी पण याला भाव वाढून देईल. व्यापाऱ्याचा फायदा काय, तर याला तो लांबच्या मार्केटसाठी याला पाठवू शकतो. दूरच्या बाजारपेठेत जर त्याचा कांदा गेला तर त्याला तिथं पैसे मिळतात. त्यासाठी व्यापारी हे सगळं बघून आपला कांदा घेत असतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण जर नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला कांदा उत्पादनामधून जो काही कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त कांदा टिकवून आपल्याला त्याचा भाववाढ मिळू शकते. रोपं ज्यावेळेस टाकतो ना तर रोपं टाकताना ही जुळी होऊ नये म्हणून आहे ना काय करायचं, आपण रेष पाडायची.
जुळी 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 वगैरे
जो वाफा बनवतो त्याला आडव्या रेष पाडायची आणि हा मग
आम्ही रेषा नाही पडत.
आम्ही
आम्ही काय करतो, असं
राळून टाकता,
डायरेक्ट टाकतो.
टाकून देतो आणि
राळून नाही टाकायचं. त्याच कारण सांगतो. आता हे कसं तुम्हाला रेषेत दिसते, हे रेषेत दिसल्यामुळे तुम्हाला खुरपणी करणं कोणतंही काम करणं सोपं आहे का नाही.
हा
तसं त्या रोपवाटिका बनवताना ना रेषा पाडायच्या आणि बाया कशा रांगोळी टाकतात, तर महिला जशा रांगोळी टाकतात तसं रांगोळी सारखं ते बी टाकायचं. म्हणजे काय होतं, दोन ओळीमध्ये ना अंतर सापडतं.
हा ठीक आहे.
मग हे अंतर सापडलं काय, ही मान चांगली बनते. ही मान त्यावेळेस आहे ना ह्या कांद्याची खूप बारीक होती, म्हणून ह्या महिलांनी काय केलं, एकत्र लावलं.
अर्ध्या तासात होते.
तसेच लावून
आणि याच्यामुळे काय होतं, तुमचं रोप जास्त लागतं तुम्हाला. तर ते न होण्यासाठी म्हणून ही काडी बनायला तुम्ही जर रांगोळी करून अंतरावर जर टाकलं ना तर अतिशय चांगली काडी बनेल.
हम्म.
बरं, ते केल्यामुळे तुम्हाला दुसरा फायदा काय, तिथं आळवणी करणं किंवा तिथं काही समजा खुरपणी वगैरे करायची तर तुम्हाला तिथं जागा मिळते. वेळ कुठं जातोय तुमचा, तास दीड तास वेळ तिथं जातोय रेषा वगैरे करण्यासाठी, पण नंतर तुमची कामं सोपी होतात. आणि त्या रोपाची जी क्वालिटी बनल ना त्या क्वालिटीमुळे काय होतं, तुम्हाला ते रोप इकडे आल्यानंतर ते टाकून देत नाही महिला किंवा वाया जात नाही. ते सगळं रोप 100% हा काडी चांगली बनली 100% रोप कामाला येते असं होतं.
काडी चांगली होती त्याची.
आम्ही काय करतो, असं टाकतो आणि कुळवाने
हा
कुळवाने
फक्त राळून घेतो.
राळून, हा ते कळलं मला. तर ती ही एक पद्धत. आता ते पण जसं यांनी 1 किलो बी लावून पाहिलं, पुढच्या वेळी 2 वाफे ना तुम्ही रांगोळीचे करून बघा, तिथं मर होणार नाही, तिथं मर होणार नाही.
ट्राय करू ना, ट्राय करा, प्रयत्न करा, काय हरकत आहे आपल्याला.
कारण का, त्याला जागा चांगली मिळते. चुकून जर जास्त आता ह्या वर्षी पाऊस समजा झाला बी बघू, पण खूप सारखा पाऊस लागून राहिला तर मरची समस्या येते. मर लागली का एकाला लागली का सगळ्या लाईनी बसतात, तसं नाही. इथं मर पण कमी येणार, इथं काडी पण चांगली बनणार, गवत खुरपणी मधलं काम करायला सोपं जाणार. आणि तो जो वाफा बनवायचा आहे ना तो 1.25 मीटरच्या पुढचा नाही पाहिजे. म्हणजे इथं माणूस बसला का निम्म्यापर्यंत हात जातो, तुमचा हात बघा, हा ही, हा तुमचा हात
नाही, हीच साईज वाफ्याची होती आपली.
एवढी बात झाली ना, म्हणजे
पुढे करा,
हा
तिकडून तिकडून दोघांना मध्ये.
तुमचा हात पुढे करा, तुम्ही हात पुढे करा, बरोबर असा हात येतो. म्हणजे दोन्ही कोण काम करताना आपल्याला हे सोपं होतं.
नाही, आमची हीच साईज राहते.
त्यासाठी हा बरोबर.
साऱ्या यंत्राने आपण हे पाडतो ना सारे,
बरोबर.
आणि शक्यतो गादी वाफा असावा, खाली नाही.
नंतर आपण
गादी वाफा का नाही, गादी वाफा का असावा, पाऊस बिऊस वाढला
नाही, आमच्या इकडे टोटल खालीच असं आहे ना बघा,
खालीच आमच्या गादी वापर करतच नाही.
तर ती रोपं मरायची शक्यता असते, त्यासाठी.
गादी नाही करत कोणी.
गाजी नाही ना.
ते पाणी भरायचं वापर.
स्प्रिंकलर नाही, त्याला हे पेंडी लावून पाणी सोडायचं, शेजारून असं पाणी
बरोबर.
अहो, आता आमच्याकडे रातच्या रीतचं पाणी भरला, त्याच्यामुळे पाणी सोडून नाही देता येते.
जातं आणि ते वर चढतं असं. त्यामुळे ते लक्षात येत नाही.
अशा वापर
सोडून
असं आहे काय, हा
गादी वापर सोडून नाही देता येत ना.
हा हा
<laughs>
आता मी रात्री कांद्यावर पाणी लावले, मी अजून बघायला गेलो नाही.
बघायलाच गेलं.
बरोबर.
मी जायचे बघायला आता.
<laughs>
हा, ते असं आहे ना काय नाही का, त्याच्यामुळे गादी वापर परवडते नाही.
आता हा कांदा लय चांगला आहे बघा, इथं पात बीत बघा एकदम भारी.
हा,
पण काय झालंय आता, ती स्पर्धा चालू झाली ना दोघांची.
हा.
नाही तर
यांनी काय खायचं आणि यांनी काय म्हणजे.
आता हे असे शोधून आपण पातीला विकले तरी पैसे होते, 4-6 जोड्या, 10 जोड्या.
माय कांदे 2.5 महिने झाले आता द्यायचे.
नाही एवढे नाही निघणार ते,
हा.
हा,
क्वचित आहे.
अजून एकच पाणी द्यायचं मला.
लावताना मिस्टेक झाली.
आणि आता बघा इथं पण कांदा बारीक कसा राहिलाय, इथून पाणी पळतंय, इथं पाणी थांबत नाही. इथं जिथं पाणी थांबतंय तिथल्या कांद्याची साईज
तो कांदा आहे ना, मागच्या दोन पाण्यांना तो फुगणार.
ढाळी ढाळी ते
हा नंतर फुगणार.
आता मुळ्यांची वाढ आता ते खाली.
आता तुम्ही मगाशी म्हटले ना तिथं की हलकं वावर होतं, पण माझं पात नाही झाली पण कांदा झाला.
हा
आणि जिथं भारी वावर आहे, जिथं तुमची पात बनली ते आता उशिरा तो कांदा बनणार, म्हणजे असं गणित आहे त्याचं.
उशिरा कांदा बन, तो कांदा बन.
दोन्ही गोष्टी अशा. आणि आता तुम्ही जे हे लागवड केली,
आता साहेब, आता ॲग्री डॉक्टर म्हणतात आपल्याला कांद्याला तुम्ही ना 50 किलो युरिया एकरी टाकला पाहिजे.
हो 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 युरियाच वापरायचं.
पण आमच्या इकडे का आम्ही का एक सुद्धा दाना युरियाचा वापरत नाही.
युरियात ना.
24-24 नाही तर 15-15 नाही तर 10-26 आणि 18-46 हीच खतं वापरतोय.
हो हो
मग आम्ही ते ॲग्रो डॉक्टर म्हणतात आम्हाला का तुम्ही युरिया एवढं घ्या, हे घ्या.
आणि आम्ही
पण आम्ही घाबरतो कारण आम्हाला ते 7-8 महिने कांदा आपल्या इथे
म्हणजे तुम्ही कॉल केल्यावर
टिकवायचं.
टिकवायचा असतो, टिकवायचा असतो.
टिकवायचा आहे. का युरिया टाकल्यानंतर कांदा सोडतोय हे आम्हाला माहिती.
हा हा
हो आता हा कांदा दाबला ना गादी सारखा नाही बघा, कडक आहे.
मी टाकलंय आंबवण्याला युरिया.
आता खेड तालुक्यात गेलो होतो
हा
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 तर तिथं संपूर्ण युरियाच वापरतात.
आंबवण्याला टाकला युरिया मी.
हा.
वापरतात.
हा नाही आता
नाही नाही, मी सांगतो युरिया, अतुल सर बोलते त्याच्याविषयी.
आता
युरियानी उत्पादन प्रत्येक पिकाचं वाढतं, पण आपल्या लोकांनी काय केलंय, सतत युरिया वापरा, म्हणजे मका बिकाची पिकं आहेत, सतत वापरून वापरून त्याचं काय म्हणतो ना खेळखंडोबा केला. तसं नाही, तुम्ही योग्य टायमाला वापरा, भले 25 किलो वापरा, पुढच्या वर्षी काय 50 किलो नका आणू, अर्धी बॅग म्हणजे एक बॅग आणली तर 2 एकराला पुरवा, पण तुम्ही प्रयोग बघा, तुम्हाला फायदा होणार.
अतिवापर
आणि पण वातावरण जर वाढीला पोषक असेल तर टाळा.
नाही, आम्ही बैरवाडीला गेलो होतो आता मध्ये यात्रेला, तर ते म्हणले युरियाशिवाय पातीची वाढच होत नाही.
हा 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 वाढच होत नाही. हा
तर ते म्हणले आम्ही एकरी 2-2 बॅगा टाकल्या.
टाकतात ना, पण 2 महिन्याच्या पुढे नाही टाकणार.
पण तुम्ही आम्ही म्हणले त्यांना नाही नाही, आम्ही काय म्हणलं का तुम्ही ते ठेवत नसेल म्हणून तुम्ही टाकता तेवढ्या, आम्हाला ठेवायला लागतो 10 महिने 8 महिने, तर त्याच्यासाठी आम्हाला युरिया वापरणं जमतच नाही.
हा हा नाही ठेवतो ना.
नाही आता तुम्ही कुठलंही खत टाका, तुमच्या माहिती करता सांगतो, तुम्ही कुठलंही खत टाका, जे झाड वडतं ना आतमध्ये ते एक फॉर्म असतो, त्याच फॉर्म मध्ये वाढणार.
आम्ही जे वापरतो
म्हणजे तुम्ही आता सेंद्रिय खतं वापरली, तुम्ही रासायनिक खतं वापरली, तो जो फॉर्म आहे ना त्या फॉर्म मध्ये वरती जाणार. समजा तुम्ही आता म्हटले युरिया वापरला, पण साहेबांनी कसं सांगितलं, युरिया वापरायचा कधी आणि किती हे पण महत्वाचं आहे. तुम्ही सुरुवातीला वापरला, कमी प्रमाणामध्ये वापरला, चालून जाईल, काय अडचण नाही.
काय नाही
पण 45 दिवसानंतर तुम्हाला युरिया टाळायचा, म्हणजे साठवणुकीला जे
नाही नाही, आपण लागवडीनंतर आंबवण्यालाच युरिया टाकीत असतो पहिलं टाकायचो.
हा मग त्याच ना, आंबवणीला टाकला म्हणजे संपला विषय.
पण आता हे 2-4 वर्षात आहे ना आम्ही युरियाचं प्रमाणच फार कमी, याला दाना युरिया नाही, एक सुद्धा दाना युरिया नाही.
आता मला एक सांगा बरं, तुम्ही आंबवणीला टाकला त्याच्यानंतर टाकला नाही ना?
नाही, युरिया टाकला नाही,
युरियाच टाकलं, 24-24 टाकले आंबावने.
टाकलाच नाही.
24 टाकला.
24-24 चालतंय ना, 24-24 पण मी तुम्हाला काय मगाशी म्हटलं, 24-24 सुद्धा तुम्ही 45 दिवसाच्या आतमध्ये वापरा. आणि 24-24 किंवा जे काही खत तुम्ही टाकणार, आता तुम्ही याला काय काय वापरलं लागवडीच्या वेळेला?
नवीन एक खत आले 8 21 21, ते एक चांगले.
काय काय वापरलं याला?
याला 24-24 लागवडीला नाही टाकलं, काहीच नाही.
लागवडीला 24, लागवडीला नाही.
लागवडीला आहे ना आम्ही काहीच टाकलं नाही,
आंबवण्याला आहे ना.
हा आंबवणीला म्हणजे 10 दिवसानंतर काय वापरलं आणि 10 दिवसानंतर आंबवणीला काय वापरलं?
डायरेक्ट आंबवण्याला. लागवडीला फक्त आपण हे टाकले, शेणखत टाकले पहिलं.
24-24 आणि पोटॅश थोडंसं.
24 पोट्याचे
24-24 आणि पोटॅश. आणि ते किती घेतलं? 24-24
24-24 2 बॅग आहे.
24 24 2 गुणे आणि एक गोड एक बॅग.
2 बॅग आणि पोटॅश 1 बॅग. आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर 10-26 2 बॅग.
ते खुरपणीच्या वेळेला टाकलं असेल, खुरपणीच्या वेळेला 10-26 2 बॅग, बरोबर.
हो, खुरपणी झाल्यानंतर.
याच्यामध्ये काय आता भूमिका वगैरे असं संचार
भूमिका नाही टाकलं.
भूमिका आपण खालच्या कांद्याला,
खालच्या कांद्याला भूमीला वापरले तुम्ही, त्यात काय फरक वाटला का कांद्यामध्ये?
कांदा आता पात नाही झाली पण खाली कांदा झाला.
खाली कांदा झालाय,
आता यांनी संचार वापरलेले.
मी संचार
तुम्ही वापरले संचार, तुम्हाला काय बदल वाटला? म्हणजे कांदा किंवा मुळी वगैरे मध्ये काय साईज?
नाही, चांगली साईज आता असेल झाली, हेच हेच लेवलचं का
याच लेवलचा कांदा. आता हाच बघा ना तुम्ही, आता 2-2.5 महिन्याचा कांदा आहे, ही साईज
2 महिन्याचं आहे.
फक्त
2 महिन्याला अजून 3 दिवस
हा 2 महिने,
नाही
बाकी आहे.
2 महिन्याला 3 दिवस बाकी आहे अजून. बघा मग आता
नाही, याची इतकी हाईट नाही,
नाही ह्याची हाईट जास्त आहे.
याची हाईट जास्ती आहे थोडी.
पण कांदा खाली मोठा आहे.
आता आपण जाऊ तिकडे.
आता जाऊ ना आपण, आता हे 2 महिन्याला पण 3 दिवस बाकी आहे आणि एवढा साईज झालेला आहे. आता ही जी पात आहे अजून जसं त्यांनी सांगितलं 2-3 पाण्यामध्ये जर तुम्ही आता खतांचं म्हणजे विद्राव्य खतांचं जर याच्यावर नियोजन केलं तर निश्चितच ही जी पूर्ण पात आहे ती पातीतला जो अन्नरस आहे तो कांद्यात उतरून याची नक्कीच 80 ते 90 ग्रॅम साईज तुमची मिळणार आहे तुम्हाला
हॅलो, पटवाला आपण मी केलाय.
चला ना.
कुठल्याही परिस्थितीमध्ये. आता सिलिकॉनचा वापर तुम्ही याला केलाय, बरोबर आहे, त्याचा फरक जाणवला का नाही सिलिकॉनच्या वापरामुळे?
केलाय. हो,
तेच आता हे जी पात आहे ना, ही पात सिलिकॉनच्या वापरामुळे काय होतं, तुम्ही जे काय अन्नद्रव्य वापरता नत्रावरती जातं, परंतु ही पात कडक होण्यासाठी तुम्हाला सिलिकॉनचा वापर 2 वेळा कांद्यात करणं गरजेचं. तुम्ही एकदा केलाय, आता कधी
एकदा
एकदा केलाय.
केलाय?
केलंय आम्ही 15 दिवस
झाले त्याला आता 15 3 वार झाले.
15. हा, आता पण पुढची जी काही तुम्ही फवारणी घेणार आहे ना, त्या पुढच्या फवारणीला सुद्धा तुम्ही सिलिकॉनचा वापर करा.
पण प्लेन घ्यावं लागतं ना ते.
हा प्लेन नाही, नाही तुम्ही बुरशीनाशकाबरोबर घेऊ शकता ना,
नाही ना म्हणजे
ते येते का आता?
बुरशीनाशकाबरोबर येते का आता काय अडचण नाही, बुरशीनाशकाबरोबर चालते, कीटकनाशकाबरोबर चालते, काय अडचण नाही, पण ते जरूर घ्या, जेणेकरून काय माहितीये का, ही जी काही पात तुमची जेवढी चांगली
येते येते का ते
0-0-50 बरोबर बुरशी नाशिक चालतं का?
राहील, चालतं ना 0-0-50 बरोबर, काय अडचण नाही. तुम्ही तुमची ही पात जेवढी चांगली राहील ना तेवढं. आता तुम्हाला मगाशी साहेबांनी सांगितलं, ही जी आहे ना ही पात तुमची जर खराब राहिली शेवटीपर्यंत, मग हे जे काही
बाहेरचा आवरण
बाहेर जावं
बाहेरचं आवरण आहे हे जर तुमचं व्यवस्थित तुम्ही टिकावलं नाही तर तो चाळीमध्ये सडणार आहे का. त्याच्यामुळं आता शेवटपर्यंत तुम्हाला जे आता तुम्ही पाणी बंद करणार आहे तिथपर्यंत तुम्हाला फवारणी घेणं गरजेचं आहे. ती शेवटची फवारणी जे साहेबांनी सांगितली त्या पद्धतीने ती फवारणी घ्या लाचच्या पाण्याला.
लाचच्या पाण्याला, पाण्याच्या अगोदर
एखादा जरी बुरशीनाशक त्यावेळेला गेलं ना टिकवणीमध्ये म्हणजे कांदा चांगला टिकतो.
नाही, आम्ही ना लाचच्या पाण्याला आहे ना बाहेरचं लुणा वापरतो.
हा चालतंय ना.
म्हणजे शेवटून लाची फवारणी लुणाची
हो हो. आणि शेवटच्या पाण्याबरोबर जर तुम्ही 0-0-50 आणि बोरॉन या दोन गोष्टी जर दिलं,
ते नाही सोडत. 0-0-50 का नाही सोडत आम्ही, ते जास्त तिथं पोट्याचं प्रमाण सडावाची भीती वाटत, त्याच्यासाठी आम्ही 13-45 सोडतो.
नाही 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 13-0-45.
हो, आपण 5% फरक
आता मला सांगा 13-0-45, 45% आणि
काय झालं बघ.
45 आलंच ना, एकच आलं.
50% काय फरक आहे का? नाही. आणि त्याच्यात तुम्ही प्रॉब्लेम चूक काय करता तुम्हाला माहिती सांगतो,
जरा पाच लय.
नंतर देतात 13.
13 नत्र देताय तुम्ही, 13-0-45 म्हणजे 13% नत्र आणि त्याच्यात ते नायट्रेट युक्त नत्र देताय त्यावेळेला तुम्ही.
नूत्र नाही पाहिजे. नाही सोनाईट, सोनाईट चालतं.
हा पोटॅशियम सोनाईट चालतं, काय अडचण नाही, सोनाईट सोडा तुम्ही.
हा, परत 6-0-49 जो आहे, आता शेवटच्या पानाला वरून जर तुम्ही फवारणी घेतली तर 6-0-49 ची फवारणी वरून आवश्यक द्या, जेणेकरून कांदा पोसायला तुम्हाला चांगली मदत होईल.
नाही नाही, दुकानदारच देतात आपल्याला ते 13 45 सोडा.
अहो पण आता दुकानदार ठीक आहे, आता काही गोष्टी आता तुम्हाला मगाशी काय सांगितलं मी, हा तुम्हाला ज्या गोष्टी समजतायत आणि लॉजिकली तुम्हाला वाटली नाही नाही ही गोष्ट योग्य आहे, ती गोष्ट तुम्हाला जरूर करायची आणि ती केल्यानंतर तुम्हाला काय फायदा होतोय हे पण बघायचंय तुम्हाला.
त्यांचा बिझनेस आहे तो.
आलं का नाही लक्षात?
नाही, आम्ही पोटॅश नको म्हणून त्या 50 50 0 0 50 सोडत नाही.
नाही आणि काय अडचण नाही.
सर, पोटॅश सोडण्यापेक्षा फवारलेलं चांगलं का सोडलेलं चांगलं?
बरं हे बघा, दोन गोष्टी आहेत. तुम्ही कुठला फॉर्म वापरताय, तुम्ही जर बल्क फर्टिलायझर वापरत असाल म्हणजे पोटॅश आपलं 10-26 12-32 वगैरे, तर जमिनीतून तुम्हाला कधीही चांगलं. जे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आहे, जे विद्राव्य खताचा वापर तुम्ही करताय, ते पाण्यातून देणं कधीही चांगलं. फवारणीतून खतं जे वापरतोय ते आपण सलाईन आहे हो, ते काय कामाची नाही. तुम्हाला जमिनीद्वारे खतं गेलं, मुळीद्वारे, ज्याचं तोंड जे आहे हे लक्षात घ्या, तोंड हे नाहीये मुळीचं किंवा कुठल्याही पिकाचं तोंड मुळी आहे आणि मुळीद्वारेच खतं आतमध्ये गेली पाहिजे,
4 दिवस 2 दिवस त्याचं आहे.
आम्ही पाण्यातूनच गेलो.
पाण्यातूनच गेली पाहिजे. आता आपण जेवण करतो बरोबर, डॉक्टर गेलो सलाईन लावतो, ते सलाईन म्हणजे ते तुम्ही फवारणीतून द्वारे. पण आपण जेवण जर चांगलं केलं तरच आपली तब्येत चांगली राहणार. तसं मुळाद्वारे जेवढी खतं चांगली जातील आतमध्ये तेवढी चांगली. ते तुम्ही विद्राव्य खताच्या मार्फत द्या किंवा बाकी बल्क खताच्या मार्फत द्या.
पोटॅश बरोबर बोरॉन कंपल्सरी सोडलं आहे का?
कंपल्सरी बोरॉन नाही, पण बोरॉन शेवटच्या पानाला का सोडणं गरजेचं आहे, जे आपल्याला टिकवणीमध्ये काही गोष्टी प्रॉब्लेम होतो, जे मगाशी तुम्हाला सांगितलं कॅल्शियम आणि बोरॉनचा तुम्हाला रोल सांगितला, जर त्या याच्यामध्ये गॅप राहिला तर तिथं जाऊन सडण्याचं प्रमाण वाढतं, ते वाढू नये म्हणून बोरॉन आणि कॅल्शियम या दोन गोष्टी तुम्हाला देणं गरजेचं आहे. तर कॅल्शियम तुम्हाला आधी देणं गरजेचं आहे, नंतर नाही. आधी जर दोन पाण्याच्या आधी कॅल्शियमची मात्रा तुम्हाला देणं गरजेचं त्या ठिकाणी.
दोन पाण्याच्या.
मित्रांनो, आजचा हा जो काही कार्यक्रम आहे ही पहिली वेळ होती की सुनील भाऊंनी आम्हाला वारंवार युट्यूब असेल किंवा मोबाईल ॲप असेल सतत विनंती केली की आपल्या गावाला भेट द्या, आपल्याला शेतावर पीक पाणीसाठी या ॲग्री डॉक्टर. त्या विनंतीला मान देऊन आज आपण पहिल्यांदा या गावाची निवड केली. आदर्श गाव भराडी इथं आपण आज आलोय आणि सुनील गावडे असतील किंवा आरगडे असतील किंवा इतर काही खिलारी वगैरे सगळे शेतकरी असतील तर यांच्या पीक प्रात्यक्षिक किंवा पीक पाहणी आपण केलेली आहे आणि त्यातून त्यांना काही मार्गदर्शन ॲग्री डॉक्टर द्वारे करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत Agrostar चे ॲग्री डॉक्टर Atul Temgire हेही उपस्थित आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापनाविषयी सुद्धा त्यांनी बरेचसे सल्ला किंवा गोष्टी शेतकऱ्यांशी केलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या मनात जे काही प्रश्न होते अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा, कांदाच पीक व्यतिरिक्त जे काही tomato किंवा इतर भाजीपाला पिके या गावामध्ये होतात, तर त्या अनुषंगाने अतुल सरांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलेले आहे. अशा पद्धतीने आज आपण पहिल्यांदा हा कार्यक्रम केलाय. मित्रांनो, हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा आणि आपल्याला जर अशा पद्धतीच्या ॲग्री डॉक्टरची भेट आपल्यालाही अपेक्षित असेल तर त्याची विनंती आपण जरूर करा. सुनील भाऊंनी जसा पिच्छा पुरवला आणि वारंवार कमेंट करून विनंती करून ॲग्री डॉक्टरला भाग पाडलं शेतावर येण्यासाठी, अशाच पद्धतीने आपणही कमेंट करू शकता आणि आपणही या पुढे इथून पुढे आपल्या शेतावर Agri doctors ला येण्याची संधी देऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. AgroStar YouTube India चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ॲग्रोस्टारच्या चॅनलद्वारे जे काही विविध पिकांचे माहिती व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचती तर तीही आपण त्याचाही लाभ घ्यायला विसरू नका. कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी AgroStar निश्चितच आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करते. परत एकदा धन्यवाद.